बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील पाचगावात बंदुकीचा धाक दाखवून धमकावणारे तिघेजण ताब्यात, मुद्देमाल जप्त. कोल्हापुरातील पाचगावात बंदुकीचा धाक दाखवून धमकावणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सहा लाख पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली. या प्रकरणी रणजित राजाराम गवळी, अरुण संभाजी मोरे, चेतन राजाराम गवळी यांना ताब्यात घेण्यात आले. पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री बळवंतनगर मित्र मंडळ पाचगाव मंडळाची गणेश आगमन मिरवणूक ही सहजीवन सोसायटी परिसरात आली असता मिरवणुकीमध्ये ऋषिकेश भोसले राहणार पाचगाव याचा रणजित गवळी, चेतन गवळी व त्याचा मित्र अरुण मोरे यांच्यासोबत किरकोळ वाद झाला. त्यानंतर पुन्हा मिरवणूक सुरू झाली. ऋषिकेश भोसले हा रात्री दीडच्या सुमारास घरी जात असताना रणजित गवळी व त्याचा मित्र अरुण मोरे यांनी त्यांच्याकडील वॅगनार कारमधून येऊन रणजित मोरे याने त्याच्याकडील बंदूक घेऊन ऋषिकेश भोसले याच्या डोक्याला बंदूक लावून ठार मारण्याची धमकी दिली व ते तेथून निघून गेले. त्यानंतर ऋषिकेश भोसले यांनी करवीर पोलीस ठाण्यात आज सव्वीस ऑगस्ट रोजी तक्रार दिल्याने करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. तपास पथकाने आज सव्वीस ऑगस्ट रोजी वॅगनार वाहनासह तिघांना त्यांच्याकडील बंदुकीसह ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली.